छान आहे ना बंगला? धरसोडे घराण्याचा आहे. संस्थानिक आहे ते, पण फक्त नावाचे. हा कसला गोंधळ आहे?
पकडा पकडा.
कुठे गेला?
कुतुबचे शयनकक्ष. अरे, प्रत्येक गोष्ट बोर्डावर का लिहिली आहे?
अरे, इथे एक म्हातारी राहते.
हा?
ती म्हणजे दुसरी गजनेची अवलादच आहे.
काय सांगतो काय?
अरे अरे ती म्हातारी, अरे म्हातारी आली रे.
अरे बापरे, म्हातारी आली. अरे आता काय करायचं?
काय करायचं? ए, पळा, ए, पळा पळा.
थांबा, कोण आहात रे तुम्ही?
ते ते मी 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 झुंझुनवाला सेठ. माझं ज्वेलरीचं दुकान आहे.
हा.
तुमच्या कुतुब ना, तुमचा कुतुब पर ना तू, त्यांना
कोण कुतुब?
हा हा
माझ्याकडून 1 लाख रुपये नेले आणि 1 वर्ष झालं तरी त्यांनी पैसे माझ्याकडूनच नाही.
हा. अहो, माझ्याकडून त्यांनी पैसे घेतले उधार.
कुठले पैसे?
पैसे मागितले तर फोन पण उचलत नाही आणि कुठे भेटत पण नाही.
कसले पैसे?
अहो, त्याचा बाप, अहो तुमचा नातू, तो आम्हाला मार्केटमध्ये भेटला.
कोण बाप? कोण नातू?
आम्ही त्याच्याकडे पैसे मागले तर तो पळत सुटला.
कुणाला भेटला? कसले पैसे?
आणि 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 पैसे घेतले.
कुणाचे पैसे? कुणाच्याही घरात घुसतात?
हो, पैसे घेतले, आमचे पैसे घेतले.
निघा आधी इथनं बाहेर. चला, निघता की नाही? निघता की नाही आधी इथनं? <laughs> मोगैम्बो खुश हुआ. <laughs> दुश्मन भाग गए, अब तुम बाहर आ सकते हो. <laughs>
हे वामन धरसोडे उर्फ आप्पा धरसोडे घराण्याचे मालक आणि कुतुबचे वडील.
ए का रे, लक्ष कुठे आहे तुझं? अरे तुझं हे काय बाप भरून देणार काय कपडे आता फाटलेले?
साहेब, साहेब चुकलं माझं साहेब.
अरे कामावर लक्ष ठेवतो, देऊ काय कानाखाली?
हां,
कळतं का नाही तुला काय?
मी
तुला सांगितलं होतं ना व्यवस्थित काम करायचं.
मी नक्की देतो साहेब. सॉरी, चुकलं.
काय सॉरी? यायला कुठून येतात का मला काय माहित.
हां, मी तुम्हाला तुम्हाला पूर्ण पैसे देतो साहेब, मला समजून घ्या.
पैसे देतो.
हा अमर कुतुबचा पेईंग गेस्ट कम मित्र. हिरो बनायला आला होता आणि कपडे पटावर लागला. प्रामाणिक आहे, पण विचाराचं नशीबच फाटकं.
आणि हा समर, कुतुबचा दुसरा पेइंग गेस्ट. हा सुद्धा हिरो बनायला आला होता, पण कही पे निगाह है कही पे निशाना. आणि मग असल्यांची फळं गोड असतात ना.
Excuse me. Hello, मी कुतुब धरसोडे.
हॅलो.
माझ्या आता एक बिझनेस मीटिंग आहे इथे, काही पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासमोर मी तुम्हाला फक्त हाय हॅलो करेन. If you don't mind, काही प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला?
हां हां.
Thanks. आहे मी इथेच बसलोय. हॅलो ड्रायव्हर, लॅपटॉप घेऊन ये.
Kutub, Myself Daygode.
Yes.
कसा आहे कुतुब?
हां बरं आहे. काय आहे, दिसत नाही, मीटिंग चालले. चला आपलं काम करा, चला.
नमस्कार, तुम्ही यांना ओळखता?
असतात ना.
हां असतील, आपल्याला काय टाईम आणि पैसा महत्त्वाचा आहे. बोला.
आमच्या कंपनीला तुमचं प्रपोजल आवडलेलं आहे आणि तुमच्यासोबत काम करणं म्हणजे आमच्या कंपनीचं प्रॉफिटच आहे. मी तुमच्याशी डील करायला तयार आहे. आपण लवकरच नवीन व्यवसाय सुरू करूया.
ओके या
हां हां.
हा धरसोड्यांचा कुतुब. किती डॅशिंग दिसतो ना, पण एक नंबरचा झोलर आहे. म्हणजे याची टोपी त्याला आणि त्याची टोपी याला, पण स्वतःची टोपी स्वतःच्याच डोक्याला. हा ते टेंडरचं बघा जरा, पास झालं की नाही मला फोन करा.
सर, thank you मला मदत केल्याबद्दल आणि सॉरी मी तुम्हाला उलट बोलल्याबद्दल. Thank you.
हां ठीक आहे ठीक आहे, चला चला चला.
ड्रायव्हर.
हो साहेब, माझा मोबाईल द्या.
हे घ्या, हे तुमचे.
माझा पण द्या. बाय. ओके.
साहेब माझा मोबाईल.
हा तुमचा मोबाईल, हा तुमच्या मालकाचा लॅपटॉप.
साहेब भाड्याचं काय?
चल सोड, मग देतो तुला.
कितने आदमी थे?
हा एकच, पण जाम झोल करतो.
तुम्हें क्या लगा गब्बर खुश होगा, तुम्हें शाबाशी देगा?
घबरे.
ए चल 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 चल, ये लवकर
आले मेले. कोण आहे तुम्ही?
अगं मी कुतुब. कुतुब.
मी अमर.
मी समर.
अगं बाई, विसरलेच मी.
काय आजी, आप्पा कुठे आहेत?
आ कोण आपा?
आप्पा
नाही, वर नाही, इकडे या, या,
चल, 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 चल.
चल लवकर.
या.
बोला, काय काम आहे?
माझं तुझ्याकडे महत्वाचं काम आहे.
मला अजिबात वेळ नाहीये.
ए बस इकडे.
काय?
नाही, त्या मारवाड्याकडे बिछवा घाण ठेवून पैसा उधळून झाला असेल नाही? अरे कधीतरी सामान्य माणसासारखा वाग. अरे आपण संस्थानिक आहोत हे विसरू नकोस.
हे बघा फादर, मला पूर्ण जाणीव आहे आणि तुम्हाला किती वेळा सांगितलं की त्याच त्याच गोष्टीवर चर्चा कशाला करताय? काय का आजी?
धर्मशाळा आहे काही?
हो धर्मेंद्र, जरा थांबा.
हे बघा, माझं मोठं स्वप्न आहे नाही हो, बिल्डर व्हायचं आणि त्यासाठी सगळं चाललंय ना.
धर्मेंद्र व्हायचं.
हो.
त्यासाठी लोकांना फसवून त्यांना खोटी आश्वासनं देऊन बिल्डर होता येत नाही. अरे तू चांगला सिव्हिल इंजिनियर आहेस. काय ग?
धर्मशाळा आहे काही?
झकमाराने तुला विचारलं. अरे त्यासाठी मोठ्या बिल्डरच्या हाताखाली वर्षभर काम कर.
वा, तुम्ही हा विचार मांडून सिद्ध केलं की तुम्ही पण टिपिकल माइंडेड आहात. <laughs> हे बघा फादर, मी कमी वेळात जास्त पैसे कमवून दाखवतो आणि मोठा बिल्डर होऊन दाखवतो. हा.
म्हणजे तू बदलणार नाहीस.
हॅलो,
चर्चा करायची आहे ना, बोल ना बोल ना.
अहो चर्चा नाही, फोन करतोय मोठ्या माणसाला. हा हॅलो, हा बोल.
हे ऐक, कसली जबाबदारी नाही ना म्हणून असं वागतो.
लग्न करून द्या त्याचं.
काय धर्मशाळा आहे?